जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन काजल सी काली. पाण्यापेक्षा पातळ काय, भूमीपेक्षा जड काय, अग्नीपेक्षा जाळणारं काय आणि काजळापेक्षा काळं काय? चार प्रश्न आहेत, त्याचं उत्तर ऐका. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक काजल सी काली. पाण्यापेक्षा पातळ ज्ञान आहे, भूमीपेक्षा जड पाप आहे, अग्नीपेक्षा जाळणारा राग आहे, क्रोध आहे आणि काजळापेक्षा काळा कलंक आहे. काजळ लावल्यावर पुसता येतं, पण एकदा का जीवनाला कलंक लागला तो पुसता येत नाही बाबांनो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मरायचंय सगळ्यांना, पण कलंकित होऊन मरू नका. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे.